आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
गंगाखेडमध्ये संत सेवालाल महाराज जयंती उत्साहात साजरी. मिरवणूक दरम्यान रेल्वे गेट लागल्याने गोंधळाची परिस्थिती पोलीस प्रशासनाने हाताळली. संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने भव्य मिरवणूक उत्साहात साजरी होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात मिरवणूक येताच दुपारच्या वेळेत अचानक परळीकडे जाणारी मालगाडी करिता रेल्वे गेट लागल्यामुळे गोंधळाची परिस्थिती लक्षात घेताच गंगाखेड पोलीस निरीक्षक वाघमारे यांनी परिसरातील गर्दी पाहता सुरक्षा रक्षक वाढवून प्रत्यक्ष अंमलबजावणी करत परळीकडे जाणाऱ्या मालगाडीला वाट करून दिली. संत सेवालाल महाराज यांची जयंतीची मिरवणूक राजेश्वर फॅक्शन हॉल पासून सुरुवात करत शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी डॉक्टर आंबेडकर चौकात येताच दुपारची पॅसेंजर परळीकडे जाणार, त्यामुळे सर्व मिरवणूक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्यासमोर मिरवणूक थांबवताच त्याच ठिकाणी संत सेवालाल महाराज भाविक गाण्याच्या तालावर नाचत असतानाच परळीकडे जाणारी पॅसेंजर निघून गेल्यानंतर बंजारा कॉलनीकडे मिरवणूक निघत असताना अचानक सर्व मिरवणूक रेल्वे गेटवर येताच पुन्हा रेल्वे गेटचा हॉर्न वाजला असल्यामुळे पुन्हा एकदा गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली आणि सर्व परिस्थिती पाहता पोलीस निरीक्षक वाघमारे यांनी प्रत्यक्ष परिस्थिती हाताळून जयंती भाविक भक्तांना पुढे जाण्यासाठी सर्व मार्ग मोकळा करून दिला. या प्रसंगी पोलीस प्रशासनाचे काही जणांनी आभारही व्यक्त केले. तसे पाहता डॉक्टर आंबेडकर चौक शहरातील मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळे याच परिसरामध्ये सर्व शासकीय कार्यालय असता मुख्य मार्ग असल्याकारणाने याच परिसरामध्ये पोलीस चौकी ही मागणी अनेक नागरिकांनी केली, परंतु वेळप्रसंगी गंगाखेड पोलीस प्रशासनाच्या वतीने सेवा दिल्याशिवाय राहत नाही, ही पण तितकीच खरे आहे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.